So good morning friends, स्वागत आहे तुमच्या सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे shreenath Vlog. तर आम्ही आता फटाफट रेडी झालो आहोत, तयारी वगैरे झाली आमची. आम्ही जिथे स्टे केला आहे तुम्हाला मी थोड्या वेळाने दाखवतो. सध्या आम्हाला लेट झाला आहे तिथे आमचे जे स्पॉट्स ठरले त्या स्पॉट्सवर जाण्यासाठी. सो आता आम्ही निघालो आहोत. तर आज दिवसभर आमच्यासोबत ज्या रिक्षा राहणार आहेत, चार मे बी चार रिक्षा आहेत, तर संपूर्ण hampi आम्ही त्या रिक्षामधूनच फिरणार आहोत. सो आता इथून येत आहे, सो बघू शकता तुम्ही सगळ्या लाईनीत रिक्षा येत आहेत. हाय, <laughs> बाय बाय. आणि ही आमची रिक्षा. जवळून माउंटन्स बघा किती छान रॉक्स दिसत आहेत. ह्या संपूर्ण डोंगराची एक स्टोरी आहे, तुम्हाला मी ती पुढे सांगेलच. सो व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. या पूर्ण संपूर्ण hampiची स्टोरी तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे डिटेलमध्ये, की hampi काय आहे, hampiमध्ये काय काय आहे आणि इथे येऊन तुम्ही काय काय बघितलं पाहिजे ते. सो व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. संपूर्ण hampiची तुम्हाला डिटेल्स या व्हिडिओमधनं भेटणार आहे. सो कुठे पोहोचलोय आपण आता?
है ना, तो मैं छोटा कुछ भी हुआ तो मैं आऊंगा दौड़ के, है ना। तो वो चीज ऐसे है, लेकिन वो यहाँ पे कैसे है, वो hampi जो है आ, क्या कहते हैं उसे, पूरा दिखाएंगे। एंड साथ ही साथ अगर कोई क्वेश्चन होंगे, ठीक है, तो वो डायरेक्टली आप पूछ लेना। अगर आपको कोई डाउट है, एनी डाउट, तो उन्हें जितना पता होगा वो आपको बताएंगे। साथ ही साथ अ, जो हम टेम्पल जाएंगे वहाँ पे आपको कौन सा वाला कल बताया था मैंने, विठ्ठल टेम्पल, वहाँ पे आपको एक पर्टिकुलरली हम एक गाइड आपको देंगे, ठीक है।
सो आमचा चिंतामणी टेम्पलचा हा मेन एंट्रन्स प्रवेशद्वार आहे. सो चला आतमध्ये जाऊया. आमचे टूर गाईड आणि आमचा सो आम्ही खूप पाठीमागे आहोत, सगळेजण गेलेत वरती, आम्ही पण चाललोय. व्ह्यू एक नंबर आहे. बाली आणि सुग्रीव यांचा जो राज्यकारभार ज्या ठिकाणी चालायचा, त्यांची जे त्या ठिकाणी राहायचे, त्यांची जी पूर्ण वानर सेना होती त्या ठिकाणाला किष्किंधा नगरी म्हणतात. आणि आपण आता त्या ठिकाणी आहोत ज्या ठिकाणी बाली आणि सुग्रीव यांचं युद्ध व्हायचं ते किष्किंधा नगरी. सो आता आपण ज्या ठिकाणी उभे आहोत त्या ठिकाणी इथे बघू शकता तुम्ही, खाली धनुष्यबाण आहे आणि या साईडला त्रिशूळ आहे. तर धनुष्यबाण आहे कारण ज्यावेळेस बाली आणि सुग्रीव या दोघांमध्ये युद्ध चालू होतं त्यावेळेस सुग्रीवने रामाला बालीचा अंत करण्यासाठी, बालीला हरवण्यासाठी सांगितलं होतं. त्यावेळेस राम इथे उभे राहून, या ठिकाणी उभं राहून रामाने बालीला नेम धरून धनुष्यबाण मारून त्याचा अंत केला होता. ज्यावेळेस सीतेचं अपहरण झालेलं, ज्यावेळेस राम इथे चिंता करत बसायचे, त्या ठिकाणी आम्ही आता आलो आहोत. सो ते ठिकाण हे बघा,
और इसको बोलते हैं राम गुफा.
आणि याला बोलतात राम गुफा.
और यहाँ से भी एक
समोर तुम्हाला ही जी नदी दिसते आहे या नदीचं नाव आहे तुंगभद्रा. आणि जो मगाशी तुम्हाला डॅम दाखवला तिथपासून इथपर्यंत ही संपूर्ण एवढी मोठी नदी आहे. आणि अजून पुढे कुठे जात असेल माहिती नाही.
अच्छा गाइस, चाय में आ जाओ, यहाँ पे चाय में आ जाओ।
हे मंदिर पंधराव्या शतकातील जुनं मंदिर आहे.
कर सकते हैं।
नरसिंहा.
नरसिम्हा स्वामी जी का मंदिर है वो.
एवढ्यात वरती पण एक मंदिर आहे. लाईक म्हणजे म्हणजे कधी पण आलात आणि आम्ही आता एंटर करतोय. आणि पण असं मस्त सुंदर असं पण दिसतंय. भारी मंदिर आहे, शिवलिंग आहे. पण
आ जाओ. आणि आमचे अंकल आम्हाला घेऊन फिरतायत सगळीकडे. प्रवीणा, रुची आणि आमच्या सगळ्यांचे लाडके अक्षय. अबे मास्क काढ, दिसत पण नाही तोंड त्याच्यामध्ये. <laughs> आता आम्ही आलो आहोत दुर्गा माता टेम्पल बघायला. सो इथे थोडासा चालायचं आहे, थोडासा हिल स्टेशनवरती असल्यासारखं आहे वॉकिंग. चलो छाया में आ जाओ सब जन.
वो वाला देख के फिर वापस आ जाओ.
आप नहीं आ रहे ऊपर?
मैं तो बहुत बार देख चुका हूँ.
सो आता आम्ही दुर्गा माता टेम्पलच्या इथे चाललेलो आहोत. इथे थोडे स्टेप्स आहेत, सो त्या चढून वरती जावं लागतं आहे. अर्धी माणसं पुढे, अर्धी माणसं पाठी.
सो इथे वरती आल्यानंतर इथे दोन शॉप्स आहेत. तुम्हाला जिकडनं काही साहित्य सामान घ्यायचं असेल झाडाला समोर टेम्पल. त्या पिंपळाच्या झाडाला संपूर्ण असे लोकांनी इथे नारळ बांधून ठेवलेले आहेत. आणि इथे खाली उतरायचं वरती नारळाचं. इथे फ्रीमध्ये तुम्हाला जर जेवण पाहिजे असेल तर इथे आहे. इथे जेवायचं, जेवण झाल्यानंतर इथे प्रत्येकाने आपली आपली प्लेट स्वतः धुवायची आणि धुवून झाल्यानंतर ती प्लेट इथे ठेवायची. सो सध्या चला आपण केव्स बघायला जाऊया. सो इथून केवची स्टार्ट झालेली आहे आणि आमचा एक मेंबर अजून पाठीच राहिलेला आहे. आणि अक्षय तुला भेटायला आलाय. योगांजनेय मंदिर,
नाही, ये नवग्रह है.
नऊ ग्रह.
हा, असं कर,
नवग्रह वन.
शांती करना पड़ता है.
सो चला नवग्रहांची परिक्रमा करूया.
दंड होते ना, दंड उनका, उनके लिए.
सर्वप्रथम चंद्रग्रह,
माझी गेली म्हणून.
मंगल ग्रह, त्याच्यानंतर हा कुठला राहू ग्रह. सो माझ्यासोबत मी तुमची पण मस्त नऊ ग्रहांची परिक्रमा करतोय.
चंद्रमा,
शनी ग्रह,
मंगळ
केतू ग्रह, गुरु ग्रह आणि हा लास्ट बुध ग्रह.
होतो.
कसलं काम म्हणजे
तुच्छ काम, जसं वॉशरूम साफ करणं, टॉयलेट साफ करणं, हा चपला गुरुद्वारे जाऊन चपला साफ करणं, ते काम.
हे असली कामं केल्यावर तो ते काम केल्यावर शनी खुश होतो.
तो हा खुश राहतो, कारण तो कामवाला ग्रह आहे असा.
ओके
त्याच्यासमोर लॅविश नाही बनायचा.
Okay.
The guys, they are sitting, both of you.
चल, सबको देखते रहेंगे ना.
ए थांबा रे,
वो कैप दिखा मेरा.
येतात काय? कोण कोण येत?
गोटी कंटी
<laughs> सेम सेम बरोबर बोलली प्रवीणा तू.
ऐसा लग रहा है, अच्छा लग रहा है. क्या है? ती बोलते गोटी कल्टी मार. क्या है? मीनिंग ही नहीं समझा मेरे को. अच्छा बुरा.
अरे तो पिक्चर मधला डायलॉग आहे.
भाई, इसका भी लेना प्लीज.
हा
ये जान पहना है तो फोटो भी निकाल ले भाई, बाद में मैं ले लेंगी.
शैतान, मायावी राक्षस का मृत्यू, Then Sugriva गुफा बंद करता है, दूसरे रास्ते से वाली बाहर आता है.
कानाला थोडं शॅडो भेटते.
मेरे को उसका स्टोरी नहीं मालूम है लेकिन. अरे मतलब वो वाली
मैं ऐसे भी पहन सकता है.
वाली सुग्रीव बाली
दोनों भाई भाई रहते हैं ना.
हाँ तो सुग्रीव, चलो चलो
नहीं सुधरी.
अंदर नहीं आना है ना? अंदर जाना है ना, इसलिए तो आए.
मायावी गुफा में जा रही है. गुफा में वाली का पीछा करते हुए वाली की लड़ाई मायावी शैतान
मेरा ये ऑफ था.
मायावी राक्षस मृत्यु में सुग्रीव गुफा से बंद कर रहा है आणि दुसरे रास्ते से वाली आ रहा है. <laughs> गुफाच्या आतमध्ये आम्ही आता एंट्री करतोय. आणि टॉर्च लावून चला रे,
हे टॉर्च लाव ना माझ्या फोनची, वरतूनच आहे.
याच्यात काहीच दिसत नाही. टपाक डमडम. चलो
बंद
चला चल चल.
अरे उतना ही है.
अरे तिकडून बाहेर जायला आहे ना.
नहीं.
नहीं ये नहीं रहेगा रे,
बेटा एक्सप्लोर कर रहे हो तो मेरे को आगे जाने दो, खुद से मत करो.
मगाशी आपण हे बघितलं की नाही?
कुछ नहीं, बाहर आ रहे हैं हम,
यहाँ से है ना,
बस फिर चलो, हाँ चलो चलो
मगाशी आपण हे बघितलं की नाही बघितलं?
हे बघितलं
फास्ट.
बाहर आ रहे हैं हम.
ना आपण.
बोललो ना, चला.
मी जाऊन आले, परत तिथूनच जायचंय का?
जाओ जाओ,
हा, आता तिथूनच बाहेर पडणार.
तो ये वाला बंद किया था,
परत परत तिथून जायचं.
एक मिनट एक मिनट.
ये बंद किया.
हे रुची लाईट लाव.
सही है, चलो.
तुला हवी आहे लाईट?
रेंज गेली.
याच्यात काहीच नाही दिसत आहे. हा आता दिसत.
इसके बाद किधर जाना?
हे बाबा, हळू
हळू हळू, इथे खूप मोठं आहे बरं का, हळू.
वाकून. ते गोप्रो मध्ये काय नाही आलं तरी चालेल.
फोर करना इतना दूर है,
आणि इकडं अंजनीच्या सुता तुला रामाचं वरदान.
अरे इधर ठंडा है.
हा एकदम थंड आहे.
दाखवायचं
नाही नको, उजेड आहे ते काय बघ बरोबर इथे सेंटरला. इथे कोण कोण आहे? हनुमान, राम लक्ष्मण आणि
लेकिन वो दस हजार
हनुमानच.
पण एक हनुमान. ते केवच्या आतमध्ये यांच्या असे स्टॅच्यूज आहेत. आणि केवच्या आतमधलं जर तापमान विचाराल, थंडगार आहे. बाहेर कडकडीत ऊन पडलेलं आहे आणि आतमध्ये एकदम थंड असं वाटतंय. सो बघू शकता. ये रुची, सो चला आता बाहेर जाऊया. तर तुम्हाला दाखवतो केवच्या बाहेर. चल रुची पुढे. सो असा एक्झिट आहे, बघू शकता. हा संपूर्ण असे इथे मोठे मोठे असे दगड आहेत आणि त्या दगडांच्या आतमध्ये इथे लाईट नसल्यामुळे संपूर्ण अंधार अंधार आहे. चारी भोवतीने दगड आहेत आणि समोरचा व्ह्यू बघा वरचा.
अरे ये तो यहाँ से अंदर अंदर ज्वाइंट है.
हा बाहेर जाण्याचा हे आहे. सो बघू शकता.
इकडनं आत नाही गेलं.
हा नाही नाही.
मला वाटतं इधर का देख लो, इधर से बोल. मैं वहाँ से मैं वहाँ से. हाँ होएगा भाई.
हे बाबा.
नाही, पण ऍक्च्युली असं जेवण ना खूप टेस्टी असतं.
हाँ, टेस्टी असतं, but we can test take risk ना, because we are not with family.
सो आता आमचं इकडचं caves वगैरे बघून झालेले आहे.
Mummy mummy होती तो मम्मी कुछ ना कुछ देसी जुगाड़ कर लेगी.
सो आमचा आता नेक्स्ट प्लॅन आहे लंच
इधर का कुछ पत्ता वत्ता
मी
करण्याचा.
निकल
आता जर आपण
सो आता आम्ही
के मसल के दे देगी ऐसा है.
रात्री घरी रात्री घरी वगैरे जाणार असतो ना, डेफिनेटली.
कुठल्या तरी एका चांगल्या रेस्टॉरंटमध्ये जाऊन तिकडे लंच करणार आहोत.
अरे पण आपल्याला झोपायचा दिवस काढायचे, बेटर आपण आजारी नाही पडू.
सध्या भूक तर नाही लागली आहे, पण हे काही पॅटचे मेंबर्स आहेत, त्यांना भूक लागली आहे. त्यांचं म्हणणं आहे की थोडंसं आता काही खाऊन घेऊया आणि त्यानंतर परत मग फिरूया.
कारण ह्यांची टेस्ट हा तिरुपतीला मी जे खाल्लंय ना, म्हणजे ॲक्च्युअल देवांमध्ये, हा देवा देवा हे देवळांमध्ये महाप्रसाद, मी फॅन झाले अक्षरशः.
तोपर्यंत थोडं ऊन पण कमी होईल आणि मग फिरायला पण थोडी मजा येईल. सो आता जाऊया डिरेक्टली लंच करूया.
तिथे आम्हाला ते आपलं शिरा कसा.
इथे भरपूर लोकांनी असं एकावरती एक असे दगड छोटे छोटे ठेवून ते बॅलन्स करायचा खूप प्रयत्न केलेला आहे. आणि संपूर्ण hampi तुम्हाला स्टोन्स असे बॅलन्सिंग झालेलेच दिसते. हे बघा, हे बघा, इथे पण आहे. सो इथे भरपूर लोकांनी असं बॅलन्सिंग करायचं ट्राय केलेलं आहे. आणि इथून आमची संपूर्ण आमचा जो ग्रुप आहे तो येतोय पाठीमागे.
सो थोडंसं इकडे स्टेप्स आहेत, शिडीने चालत जावं लागतं वरती केव्हमध्ये जाण्यासाठी. थोडं जास्त पण नाही, एक पाच मिनटं आहे फक्त. तेवढं चालत गेलं की झालं, तुम्ही पोचलात वरती तुमच्या डेस्टिनेशनवरती. आणि समोर आमचे टूर गाईड सांगत सांगत चालले आहेत. सो समोर तुम्हाला हे सगळे रॉक्स दिसत आहे, एकावरती एक कसे आहेत. तर तुम्हाला संपूर्ण व्हिडिओमध्ये हा प्रश्न पडला असेल की जिकडे तिकडे रॉक्स रॉक्स रॉक्स, हे बघा संपूर्ण. आणि असं पण नाही की एक मोठाच्या मोठा आहे त्याच्यावरती झाडं वगैरे नाही, इथे सगळे असे तुकडे तुकडे आहेत, एकावर एक एकावर एक असे रचलेले आहेत. तर हे जे स्ट्रक्चर तुम्ही बघताय तर ह्याच्या पाठी एक स्टोरी आहे, ती स्टोरी मी तुम्हाला सांगेल एक थोड्या वेळामध्ये. सो व्हिडिओ बघायला संपूर्ण व्हिडिओ बघा, तुम्हाला पुढे मी स्टोरी सांगतो की हे मोठे मोठे रॉक्स एकावरती एक कसे आहेत, का आहेत आणि ते कधीपासून आहेत, हे आधी पण असे होते का की आता असे झालेत.
प्रीती वाजल्या,
सो संपूर्ण मी तुम्हाला सांगतो.
वादळ आलं,
इथे चाललंय सध्या फोटोशूट, फोटोग्राफर आहेत.
वादळ येते वादळ.
ठीक है ना, अभी तुम चार लोग बोला तो बुरा लगेगा ना.
इथे मी एक गोष्ट नोटीस केली आहे की इकडे हा हा इथे आहे ना भात सुकायला असं टाकतात.
झाडच बोलतात ना, एवढा काय द्यायला
हे बघा अशा प्रकारे भात सुकायला ह्या लोकांनी टाकलेला आहे.
मैंने को बोला तो कुछ फर्क नहीं पड़ेगा, मेरे को पता है, बट दुसऱ्यांना नाही म्हणावं, काही
सध्या आता भात काढणी झालेली आहे, काढून ते आता सुकायला ठेवलेत. ते सुकून झाले की मग गिरणीवर जायचं दळायला, कोंडायला, म्हणजे मग त्याच्या वरचे ती खपली निघते, मग ते खपली निघाल्या की मग आतमध्ये भात.
हे काय आहे?
ही पण तुंगभद्रा
तुमच्या
ह्या पूर्ण काय पाणी जात आहे यार, सिरियसली बघ
कातळ झाले कातळ.
आपण पाय वगैरे
ना. So Hampi nature cottage guest house आणि रेस्टॉरंट, आम्ही लंचसाठी इथे आलो आहोत. सो फटाफट लंच करायचं आहे आणि पुढे
ओरैकल क्लेफ वो पहले पहले ऑर्डर दे देना, ठीक है, जल्दी से फास्ट में.
ओरॅकल्स आणि इथे सगळेजण येत आहेत फटाफट.
हाँ.
चला, म्हणजे आपल्याला पुढे लेट होणार नाही, सगळ्या गोष्टी आपल्याला वेळेवर करायला भेटतील. हट्स बघू शकता तुम्ही किती छान आहेत ना, सुंदर. आणि ते जास्त करून असेच आहेत हट्स. आणि इथे माझा फेवरेट, सगळ्यात आवडता hampi नेचर कॉटेज. सो इथे आम्ही लंचसाठी थांबलेलो आहोत.
That's why I recommend you that place, madam. It's new property. Best property also. I am saying I'm the owner of it. There was people. How can I throw out?
So इथे आमची पब्लिक बसली आहे जेवायला.
एक बिर्याणी घेऊया काय?
इकडे नाशिकची पब्लिक बसली आहे जेवायला. आणि इथे अशीच सेटिंग आहे. सो आमचा
एक बिर्याणी,
काय
कोण दो ना ना.
मिक्स व्हेज करी चपाती आलेली आहे. सो त्याची टेस्ट बघूया.
एक बिर्याणी पण दाखव.
आणि ही एक बिर्याणी, ही भाजी, ही रोटी आणि टेस्ट छान. होप सो हा माझा व्हिडिओ तुम्हाला सगळ्यांना खूप आवडला असेल. व्हिडिओ बघून तुम्ही सगळ्यांनी खूप एन्जॉय केला असेल. आणि आमची अजून धमाल मजा मस्ती जी काय आम्ही राडा घातलेला आहे तो बघण्यासाठी फटाफट माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.